नमस्कार मंडळी, सुरळीच्या वड्या कशा केल्या त्याची रेसिपी तुम्हाला सांगते. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी बरोबर बेसनाचं पीठ घातलं, त्यानंतर त्यामध्ये एक वाटी पाणी घातलं आणि त्याच वाटीने बरोबर एक वाटी यामध्ये दही घातलं आहे. हे तीनही साहित्य एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या कट करून घातल्या, अर्धा चमचा हळद घातली, किंचित हिंग घातला, एक छोटा चमचा यामध्ये मीठ घातलं आणि मिक्सरमधनं हे मिश्रण एकजीव करून घेतलं. नंतर हे मिश्रण चाळणीने गाळून घेतलं आणि गाळून झाल्यानंतर या मिश्रणामध्ये आधीची जी वाटी होती त्याच वाटीने बरोबर एक वाटी पुन्हा पाणी घालायचं आहे. पुन्हा याच्यामध्ये एक वाटी हे पाणी घातलं. पातळ असं छान सुरळीच्या वड्यांचं हे मिश्रण तयार झालं आहे. एकीकडे मी ताटाला तेल लावून घेतलेलं होतं आणि गॅसवर मोठा पॅन ठेवला, त्यामध्ये पाणी ठेवलं आणि त्याच्यावर एक स्टँड ठेवला. त्यानंतर ताटामध्ये दोन ते अडीच पळ्या मिश्रण टाकलं. हे मिश्रण ताटामध्ये टाकून नंतर हे ताट पॅनमध्ये ठेवलं आणि वरून याच्या झाकण ठेवलं. या वड्या छान वाफवून घेतल्या. दहा ते बारा मिनटं या वाफवू द्यायच्या आहे. या वाफवून झाल्यानंतर या गार करायला ठेवल्या आणि एकदा ह्या छान गार झाल्यानंतर चाकूने याच्या वड्या कट करून घेतल्या. मी दोन ताटं घेतली होती. आधी एक ताट काढून घेतलं आणि नंतर पुन्हा दुसरं ताट वाफायला ठेवलं होतं. अशा प्रकारे ह्या पटपट वड्या तयार होतात आणि एक वाटी बेसनाच्या पिठामध्ये पुष्कळ वड्या तयार होतात. नंतर ह्या कट करून त्याचे रोल तयार केले आणि एका मोठ्या प्लेटमध्ये ते काढून ठेवले. एकीकडे फोडणी तयार केली. यामध्ये मोहरी, हिंग, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि पांढरे तीळ घातले. ही फोडणी तयार केली आणि वड्या झाल्यानंतर या वड्यांवर ही फोडणी टाकून घेतली. खूप छान अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. नंतर त्यावर ओलं खोबरं पेरलं आणि कोथिंबीर पेरली आणि सगळ्यांना ह्या वड्या खायला दिल्या. चवीला पण ह्या खूप छान झाल्या होत्या. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे सोप्या रीतीने वड्या तयार करून बघा. धन्यवाद.